नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका गेल्या कित्येक वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. दरम्यान आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच अभिनेते मिलिंद गवळी हे देखील नेहमीच चर्चेमध्ये येत असतात. मात्र सध्या चर्चा त्यांची नाही तर त्यांच्या जावयाची सुरू आहे. कारण नुकताच मिलिंद गवळी यांच्या जावयाचा वाढदिवस झाला आणि या निमित्ताने त्यांनी जावयासोबतचे फोटो शेअर करत पोस्ट देखील लिहिली आहे. मित्रांनो, मिलिंद गवळींची मुलगी मिताली हिच्या नवऱ्याचे नाव दिग्विजय कदम असे आहे आणि नुकताच अठरा जूनला दिग्विजयचा वाढदिवस होता. दिग्विजयच्या वाढदिवसानिमित्त मिलिंद गवळी यांनी भली मोठी पोस्ट देखील लिहिली आहे. या पोस्टमधूनच त्यांनी त्यांचा जावाई कुठे काम करतो याचा खुलासा देखील केला आहे. मिलिंद यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं आहे की आयुष्य कसं जगावं हे दिग्विजयकडून शिकावं. दिगू बाबूला मी अगदी त्याच्या लहानपणापासूनच ओळखतो. कुटुंबावर किती संकटं आली तरी कौटुंबिक जबाबदाऱ्या समर्थपणे खांद्यावर पेलणाऱ्या दिगू बाबूला मी अनेक वर्ष पाहत आलोय. पंचगणीला हॉस्टेलमध्ये राहून शिक्षणाची जबाबदारी असो, वडील गेल्यानंतर कुटुंब प्रमुख म्हणून कुटुंबाची जबाबदारी घेणं असो, सीरम इन्स्टिट्यूटमध्ये आपल्या देशातील अतिमहत्त्वाच्या कंपनीमध्ये बारा वर्ष प्रामाणिक नोकरी करणं असो किंवा कुटुंबातल्या प्रत्येक माणसाला, मित्रमंडळींना ज्याचा आधार वाटतो, जो आपल्या हक्काचा वाटतो, असा माझा हा दिगू बाबू. जावाई कधी झालाच नाही. पहिल्या दिवसापासून माझा मुलगाच झाला, माझा हिरो, असे अभिनेते मिलिंद गवळी यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं आहे. तर तुम्हाला अभिनेते मिलिंद गवळी आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.